नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत डाएट ब्रेकफास्ट. तर इथे मी मोड आलेले मूग आणि चणे घेतलेले आहेत. त्यासाठी मी इथे काकडी आणि टोमॅटो घेतलेला आहे. काकडी स्वच्छ धुवून सोलून आणि तेल तिचे असे बारीक तुकडे करून घेणार आहे. जर तुम्ही डाएट करत असाल तर रोजच्या ब्रेकफास्टमध्ये हे तुम्ही खाऊ शकता. खूपच हेल्दी असा ब्रेकफास्ट आहे आणि पौष्टिक देखील आहे. तर इथे मी काकडीबरोबर टोमॅटोसुद्धा कट करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बीट, कांदा हे सुद्धा टाकू शकता. खूपच हेल्दी असा ब्रेकफास्ट नाश्त्याचा प्रकार आहे आणि डाएट करत असाल तर हे बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी. त्यानंतर मी मूग आणि चणे जे होते ते वाफेवर ठेवलेले होते, थोडे त्यांना वाफ देऊन घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे त्यामध्ये टाकलेलं आहे मीठ, थोडासा हलका असा मसाला, त्यानंतर थोडं चाट मसाला टाकणार आहे जेणेकरून त्याला चांगली चव लागेल आणि थोडं लिंबू पिळून घेणार आहे. त्यानंतर मी त्यामध्ये टाकणार आहे काकडी आणि टोमॅटो. तुम्हाला जर का हे मूग आणि चणे शिजवायचे नसतील, वाफवून घ्यायचे नसतील तर तुम्ही कच्चेसुद्धा खाऊ शकता. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपला रेडी झालेला आहे Healthy breakfast, जो तुम्ही संध्याकाळी सुद्धा खाऊ शकता. संध्याकाळच्या वेळेला काही खावंसं वाटत असेल तर हे तुम्ही हेल्दी म्हणून खाऊ शकता. असे स्प्राउट्स खूपच हेल्दी असतात आपल्या शरीरासाठी.